ST bus अन लाकडांनी भरलेला ट्रकचा भीषण अपघात, 11 प्रवासी जखमी. सुरतहून एरंडोलकडे जाणारी ST महामंडळाची बस क्रमांक MH 13 CU 8592 दुपारी नवापूरजवळ अपेक्स हॉस्पिटलसमोर लाकडांनी भरलेल्या ट्रॉला ट्रकशी जोरदार धडकल्याने भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत बस चालक, ट्रक चालक आणि वाहकासह एकूण 11 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार बस चालकाने रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांपासून बस वाचवण्याच्या प्रयत्नात ती विरुद्ध दिशेने घेतली. याच दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रॉला वाहनाने बसला जबर धडक दिली. धडकेचा आवाज इतका जोरदार होता की परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर काही काळासाठी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या अपघातामुळे प्रवासी व स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. महामार्गावर जागोजागी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या झपाट्याने वाढत असून प्रशासनाच्या हलगर्जीपणावर तीव्र टीका होत आहे. नागरिकांनी संबंधित रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील तपास पोलीस करत आहेत.